हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 10वा अध्यायाचं नाव आहे विभूती योग. 12 आणि 13 श्लोक आहेत एकत्र. त्याचं तात्पर्य आता चौथ्या पॅरेग्राफपासून पुढे वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
श्रीकृष्ण हे पुरुषोत्तम भगवान आहेत आणि मनुष्याने सदैव त्यांच्यावर ध्यान करीत त्यांच्याशी असणाऱ्या आपल्या दिव्य संबंधाचा आनंद घ्यावा. तर भगवंतांबद्दल एवढं सगळं सांगितलंय. आता श्रील प्रभुपाद म्हणत आहेत की आपण हे स्वीकारावं की श्रीकृष्ण हे पुरुषोत्तम भगवान आहेत आणि काय करावं, जसं आपण स्वरूप जाणतो, जीवेर स्वरूप आहे कृष्णेर नित्यदास, तर आपण भगवंतांचे नित्य दास आहोत. आपलं कर्तव्य आहे भगवंतांची सेवा करणं, त्यांचं स्मरण, चिंतन, ध्यान करणं आणि कशा रीतीने भगवंत आहेत, ते माझे स्वामी आहेत ह्याचा विचार करणं आणि भगवंतांच्या सेवेत मग्न राहणं. हे सगळं जेव्हा व्यक्ती करतो तेव्हा तो भगवंतांशी आपलं नातं जोडतो, आपल्या सेवेने भगवंतांना संतुष्ट करतो, भगवंत त्याची सेवा स्वीकारतात आणि त्याला आनंद प्रदान करतात. तर हे सगळं आपण जाणू कसं शकतो भगवंतांच्या बद्दल? अधिकृत गुरु शिष्य परंपरेतून. जेव्हा आपण पुन्हा पुन्हा हे वैदिक शास्त्र श्रवण करू तेव्हाच आपला हा भगवंतांबरोबरचा संबंध आहे तो आपल्याला नीटपणे समजायला लागतो. आणि हे जे मार्गदर्शक आहेत भक्तीतले ते आपल्याला सांगतात की भगवंतांशी आपला हा संबंध आहे, ते आपले स्वामी आहेत, आपण त्यांचे नित्य दास आहोत आणि हा संबंध आपल्याला पुन्हा प्रस्थापित करायचा आहे. तो विसरलो होतो आपण, म्हणून या भौतिक जगतात पुन्हा पुन्हा जन्म मृत्यू जराव्याधीच्या चक्रात अडकून पडलो होतो. पण आता संबंध कळला आहे भगवंतांशी आपला काय आहे, भगवंत आपले परमपिता आहेत. तर मग आपण काय केलं पाहिजे? अभिधेय केलं पाहिजे, भक्तिमय सेवा करायला पाहिजे. भगवंतांच्या सेवेत आपण जे काही कार्य करतो ती म्हणजे काय? अभिधेय आहे, भगवंतांची सेवा आहे. तर आपण जाणलं पाहिजे की भगवंत दिव्य आहेत आणि भगवंतांप्रती ज्या केलेल्या सगळ्या सेवा आहेत त्यासुद्धा दिव्य आहेत. आणि मग आपण जे भगवंतांचं स्मरण करतो, ध्यान करतो, ते सुद्धा आपल्याला दिव्य आनंद प्रदान करणारं असतं. तर म्हणून श्रील प्रभुपाद म्हणत आहेत की आपण श्रीकृष्णांना भगवंत म्हणून स्वीकारायचं आहे, त्यांची सेवा करायची आहे आणि त्यांच्याशी संबंध जोडल्यामुळे जो प्राप्त होणारा आनंद आहे त्याचा आस्वाद घ्यायचा आहे. पुढे वाचते आहे, श्रीकृष्ण हे परमशाश्वत आहेत आणि ते शारीरिक गरजा, जन्म, मृत्यू इत्यादींपासून मुक्त आहेत. केवळ अर्जुनच हे सांगतो असे नव्हे, तर सर्व वेद आणि पुराणेही हेच सांगतात. <clears throat> तर अर्जुनाने ह्याच्या 12व्या श्लोकात दुसऱ्या ओळीत सांगितलंय ना, याच विषयी सांगितलं आहे की भगवंता तुम्ही कसे आहात? पुरुषम शाश्वतम दिव्यम आदिदेवम अजम विभूम. तर भगवंतांबद्दल हे सगळं सांगितलं आहे. तर भगवंत कसे आहेत? दिव्यम आहेत, या भौतिक जगतातले नाही आहेत. भगवंतांचा विग्रह कसा असतो? भगवंत कसे आहेत? सच्चित आनंदमय असा दिव्य विग्रह आहेत. आणि भगवंत ह्या जगतातल्या ज्या शारीरिक गरजा आहेत, आपल्या गरजा असतात ना, आपल्याला भूक लागते, तहान लागते, या गरजांपासून भगवंत मुक्त आहेत. आणि जन्म मृत्यूपासून पण भगवंत मुक्त आहेत. आणि भगवंत आहेत ते आदिदेव आहेत, म्हणजे सगळ्यांचे स्रोत आहेत. आणि भगवंतांच्या पेक्षा श्रेष्ठ किंवा समान कुणीच नाही आहे. अजम म्हणजे भगवंत कायम अस्तित्वात आहेत, अजन्म आहेत. आणि या भौतिक जगतात लीला करण्यासाठी भगवंत प्रकट अप्रकट होत असतात. आणि विभूम शब्द अर्जुनाने सांगितला आहे, म्हणजे काय? भगवंत आहेत ते प्रचंड शक्तिशाली भव्य असे आहेत. तर असे हे जे भगवंत आहेत त्यांच्या गुणविशेषांबद्दल केवळ अर्जुनच हे सांगतो असं नाही, अनेक साऱ्या पुराणांमध्ये, वेदांमध्ये, या श्रुतिवचनामध्ये हेच सांगितलं आहे. पुढे वाचते आहे. संपूर्ण वेदांमध्ये श्रीकृष्णांचे याप्रमाणे वर्णन करण्यात आले आहे. आणि चौथ्या अध्यायात स्वतः भगवंत सांगतात की मी जरी अजन्मा असलो तरी या पृथ्वीवर धर्माची पुनर्स्थापना करण्यासाठी मी भूतलावर अवतरित होतो. तर चौथ्या अध्यायातला हा 6वा श्लोक आहे, त्यामध्ये भगवंत सांगताहेत. काढते आहे मी चौथा अध्यायातला 6वा श्लोक. भगवंत म्हणतायत, अजोअपि सन अव्ययात्मा भूतानाम ईश्वरोपि सन प्रकृतीं स्वाम अधिष्ठाय संभवामी आत्ममायया. मी जरी अजन्म आहे आणि माझ्या दिव्य शरीराचा कधीच नाश होत नाही आणि मी जरी सर्व प्राणीमात्रांचा ईश्वर आहे तरी प्रत्येक युगायुगात मी माझ्या मूळ दिव्य रूपात अवतीर्ण होत असतो. तर हे सगळं भगवंतांनी आधीच चौथ्या अध्यायात सांगितलेलं आहे. आता पुढे श्रील प्रभुपाद दुसरी ओळ जी आहे 12व्या अध्यायाची, 12व्या श्लोकाची, त्याबद्दल म्हणताहेत, ते वाचूया.
ते परम कारण आहेत, त्यांचे कोणतेही कारण नाही, कारण तेच सर्व कारणांचे कारण आहेत. सर्व काही त्यांच्यापासूनच निर्माण होते. असे हे परिपूर्ण ज्ञान केवळ भगवत कृपेमुळेच होऊ शकते. तर भगवंतांविषयी हे सगळं जे ज्ञान दिलेलं आहे हे आपल्याला कसं कळू शकतं? जेव्हा आपण भगवंतांची भक्ती करू आणि आपल्या भक्तीने भगवंत प्रसन्न होतील. आणि आपण जसं वाचलं ना 10.11मध्ये की भगवंत म्हणतात तेषाम एव अनुकंपार्थम, मी त्याच्यावर विशेष अनुग्रह करतो आणि त्याला माझ्याविषयी ज्ञान देतो आणि त्याच्या हृदयातलं अज्ञान नष्ट करतो. तर भगवंतांच्या कृपेमुळेच आपण भगवंतांबद्दल जाणू शकतो. आता शेवटचा पॅरेग्राफ आहे, तो वाचायला सुरुवात करते आहे. श्रीकृष्णांच्या कृपेनेच अर्जुनाने या ठिकाणी आपले विचार व्यक्त केले आहेत. तर अर्जुनावर भगवंतांनी कृपा केली आहे. भगवद्गीतेचे हे सुंदर 10.8 ते 11 चतुश्लोकी भगवद्गीता सांगितली आहे आणि कृपा केली आहे, भगवंतांनी कृपा केली आहे आणि त्यामुळे अर्जुनाने भगवंतांबद्दल आपले विचार या 12 आणि 13 या श्लोकात व्यक्त केले आहेत. जर आपल्याला भगवद्गीता जाणावयाची असेल तर या दोन श्लोकांमधील विधानांचा आपण स्वीकार केला पाहिजे. यालाच परंपरा असे म्हणतात आणि हाच परंपरेचा स्वीकार होय. तर परंपरेचा स्वीकार करणं म्हणजेच काय आहे? अधिकृत गुरुशिष्य परंपरेबरोबर जोडलं जाणं. जिथपर्यंत आपण या अधिकृत गुरुशिष्य परंपरेतून मार्गदर्शन घेत नाही, त्यांच्याशी जोडले जात नाही, तिथपर्यंत आपण हे वैदिक शास्त्र आहे ते यथारूप जसं आहे तसं स्वीकारू शकत म्हणजे जाणू शकत नाही. तर ह्या दोन श्लोकात अर्जुनाने जी सांगितलं आहे भगवंतांबद्दल ती माहिती जेव्हा आपण स्वीकारू तेव्हाच आपण ही भगवद्गीता आहे ती आपल्याला नीटपणे समजेल, जाणू शकतो आपण. ही भगवद्गीता जाणताना आपण तर्क वितर्क करायचे नाही आहेत. जाणायचं आहे आपण की ह्या ज्या अधिकृत गुरुशिष्य परंपरा आहेत त्या भगवान श्रीकृष्णांपासूनच सुरू झालेल्या आहेत. आणि जेव्हा आपण या अधिकृत गुरुशिष्य परंपरांशी जोडले जातो, म्हणजेच योग्य प्रकारे भक्तिमय सेवेत मग्न राहतो, तेव्हाच भगवान श्रीकृष्ण स्वतः त्या भक्ताला त्याच्या हृदयातून ज्ञान देतात. यालाच म्हणतात परंपरा आणि परंपरेचा स्वीकार करणं आणि भगवंतांची कृपा या परंपरेतून प्राप्त करणं. पुढे वाचते आहे, जो मनुष्य परंपरेत नाही तो भगवद्गीता जाणू शकत नाही. तथाकथित विश्वविद्यालयीन शिक्षणाने भगवद्गीता जाणणे शक्य नाही. मी मोठा PhD आहे तर मग मला भगवद्गीता कळेल, शक्य नाही. वैदिक शास्त्रांची इतकी प्रमाणे असून सुद्धा जे लोक दुर्दैवाने आपल्या उच्च शिक्षणामुळे मदांध झाले आहेत ते आपल्या दुराग्रही विश्वासाला चिकटून म्हणतात की श्रीकृष्ण हा साधारण मनुष्य आहे. तर केवळ एक तर कळलं की नुसतं मी शालेय शिक्षण, कॉलेजचं, विद्यापीठाचं शिक्षण घेतलंय म्हणून मी हुशार आहे तर भगवद्गीता कळेल असं नाही आहे. इतकी सगळी वैदिक शास्त्रातली प्रमाणं उपलब्ध आहेत, सगळं उपलब्ध आहे, तरी दुर्दैव काय आहे, अनेक सारे उच्च शिक्षण घेणारे जे मद अंध झालेत, म्हणजे काय अहंकार झालाय, मी इतकं शिकलो आहे त्यामुळे अहंकाराने मद आला आहे, अहंकार आला आहे, त्यामुळे ते अंध झाले आहेत, त्यांना हे वैदिक शास्त्र समजतच नाही आणि त्यांचा विश्वास कसा आहे, दुराग्रही आहे. आग्रह म्हणजे आग्रह करणं, दुराग्रह करणं म्हणजे चुकीचा आग्रह आहे. त्यांचं म्हणणं काय आहे, त्यांचा विश्वास काय आहे की श्रीकृष्ण हे साधारण मनुष्य आहेत आणि साधारण मनुष्याने जे बोललं आहे ती भगवद्गीता आमच्यासारख्या हुशार माणसांनी जाणून घ्यावी, छे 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 छे, आमच्यासाठी हे नाही आहे असं ते म्हणतात. आणि म्हणून श्रील प्रभुपाद त्या लोकांना काय म्हणतात, ते दुर्दैवी आहेत. आणि असे लोक आहेत ते इतका बहुमूल्य मनुष्य जन्म मिळाला आहे तरी तो जन्म सफल करू शकत नाही. आणि मग त्यांचं काय होतं, जन्म मृत्यू जरा व्याधीच्या चक्रामध्ये ते फिरत राहतात. तर अशा प्रकारे हे 12 आणि 13 एकत्रित श्लोक आहेत, ते आज आपले वाचून पूर्ण झाले आहेत. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.